नमस्कार, मी हर्षदा. Sahitya Utsav परिवार प्रस्तुत करत आहे फेब्रुवारी महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडींवर दृष्टिक्षेप टाकणारं विशेष बातमीपत्र उत्सव वार्ता. सुरुवातीला ठळक बातम्या. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ भारताचे महासचिव श्रीयुत SK Rumtha यांचा वाढदिवस साजरा करण्याचा मान यावर्षी गुजरात शाखेला मिळणार. शिवजयंतीच्या निमित्ताने संभाजीनगरमध्ये दृष्टीबाधित शिवप्रतिष्ठान या संस्थेच्या स्थापनेची घोषणा. स्नेहांकित हेल्पलाईनतर्फे एप्रिल महिन्यात पालघर येथे निवासी उन्हाळी व्यक्तिमत्व विकास शिबिराचे आयोजन. फेब्रुवारी महिन्यात दृष्टीहीनांना मतदान प्रक्रियेची माहिती करून देणाऱ्या कार्यशाळा आयोजित. तिसऱ्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ सुप्रसिद्ध अंधलेखिका कैलासवासी स्मिताताई चव्हाण यांची 2 पुस्तकं प्रकाशित. राष्ट्रीय अपंग कल्याण या संस्थेच्या वतीने अमरावती येथे विविध स्पर्धा संपन्न. भारतीय अंधजन विकास आणि पुनर्वसन या संस्थेकडून मार्च महिन्यात दृष्टीहीन महिलांसाठी 2 दिवसीय शिबिराचे आयोजन. हडपसर पुणे येथे सर्व दिव्यांगांसाठी इलेक्ट्रिक मोटार प्रशिक्षण सध्या सुरू. फेब्रुवारी महिन्यात अमरावती येथे शालेय विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा संपन्न. Cricket Association for the Blind India या संस्थेकडून अंधपुरुष खेळाडूंसाठी घेतल्या जाणाऱ्या नागेश ट्रॉफी या स्पर्धेत कर्नाटक संघ विजयी आणि All India Chess Federation of the Blind या संस्थेकडून खेळाडूंच्या निवड प्रक्रियेला सुरुवात. आता ऐकूयात सविस्तर बातमीपत्र. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ भारत या संस्थेचे महासचिव सन्माननीय ॲडव्होकेट श्रीयुत SK Rumtha यांचा वाढदिवस सबंध देशभर संघटनात्मक पातळीवर साजरा होत असतो. 17 मे या त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी देशभरातील संघटनेच्या शाखांमार्फत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. 2016 साली त्यांचा वाढदिवस महाराष्ट्रातील नागपूर या शहरात मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. तर यावर्षी 17 मे 2024 रोजी रुमठा साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याचा मान गुजरात शाखेला मिळालेला असून त्यासाठी विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. या उपक्रमात राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र देखील सहभागी होणार असून त्यानिमित्ताने एका सहलीचे आयोजन करण्याचे विचारात आहे. दिनांक 18 आणि 19 फेब्रुवारी 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर येथे दृष्टीहीनांच्या एका छोटेखानी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी दृष्टीहीनांच्या सर्वांगीण कल्याणासाठी तसेच त्यांच्या न्याय्य हक्कांना वाचा फोडण्यासाठी दृष्टीबाधित शिवप्रतिष्ठान या संस्थेची मुहूर्तमेढ रोवण्यात आल्याचे उपस्थितांकडून घोषित करण्यात आले.
दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या प्राथमिक बैठकीत सुमारे 19 दृष्टीहीन बांधव महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांतून उपस्थित राहिले होते. यात संघटनेच्या पुढील वाटचालीबद्दल तसेच कार्यकारी समितीबाबत निश्चित निर्णय घेण्यात आला. तूर्त अध्यक्षपदावर श्रीयुत राजेंद्र देवरे, सचिवपदावर श्रीयुत गजानन सोनवणे तर कोषाध्यक्षपदावर श्रीयुत भास्कर कुंभारडे यांची निवड करण्यात आली आहे. लवकरात लवकर संस्थेची धर्मादाय आयुक्त कार्यालयात रीतसर नोंदणी करण्यात येणार असून त्यानंतर महाराष्ट्रातील दृष्टीहीनांच्या क्षेत्रासाठी आवश्यक उपक्रम हाती घेण्यात येतील. दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी 100हून अधिक दृष्टीहीन बांधवांच्या उपस्थितीत संस्थेच्या पुढील वाटचालीबद्दल सुतोवाच करण्यात आले. त्याचप्रमाणे फेब्रुवारी महिन्यात ऑनलाईन स्वरूपात संस्थेच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ देखील संपन्न झाला, अशी माहिती संस्थेच्या प्रवर्तकांपैकी एक असलेल्या श्रीयुत सतीश भुतेकर यांनी दिली.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
स्नेहांकित हेल्पलाईनतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी निवासी उन्हाळी व्यक्तिमत्व विकास शिबिर आयोजित करण्यात येत आहे. हे शिबिर वाणगाव, जिल्हा पालघर येथे सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 ते सोमवार दिनांक 29 एप्रिल 2024 या दरम्यान संपन्न होईल. यामध्ये 15 ते 24 वयोगटातील दृष्टीहीन विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. या शिबिरासाठी नावनोंदणी करण्याची अंतिम तारीख 10 एप्रिल 2024 ही निश्चित करण्यात आली आहे. नावनोंदणी करण्यासाठी संपर्क क्रमांक पुढीलप्रमाणे. स्नेहांकित ऑफिस, संपर्क क्रमांक 02235948507 किंवा 9372434886. श्रीमती पल्लवी शंकर, संपर्क क्रमांक 9969263164. श्रीमती संपदा पळणीतकर, संपर्क क्रमांक 7021104844.
याच संस्थेच्या प्रस्तावानुसार दृष्टीहीन व्यक्तींना मतदान प्रक्रियेची माहिती व्हावी म्हणून मुख्य निवडणूक अधिकारी, मुख्य अतिरिक्त सचिव महाराष्ट्र श्रीयुत श्रीकांत देशपांडे यांनी दिनांक 25 ते 28 फेब्रुवारी 2024 या दरम्यान रुहिया कॉलेज माटुंगा, झुनझुनवाला कॉलेज घाटकोपर आणि बेडेकर कॉलेज ठाणे या ठिकाणी कार्यशाळांचे आयोजन केले आहे. कार्यशाळेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तींनी संस्थेने उपलब्ध करून दिलेला गुगल फॉर्म भरणे बंधनकारक आहे. गुगल फॉर्म भरताना त्यामध्ये वर दिलेल्या केंद्रांपैकी एका केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक श्रीमती नुपूर जोशी, संपर्क क्रमांक 9869730454. सुप्रसिद्ध अंधलेखिका आणि सामाजिक कार्यकर्त्या स्मृतिशेष स्मिताताई चव्हाण यांच्या तिसऱ्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ त्यांचं समग्र साहित्य 2 पुस्तकांच्या रूपात दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी सुप्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे यांच्या हस्ते खारेगाव कळवा पश्चिम येथे प्रकाशित झालं. कैलासवासी स्मिताताई चव्हाण या दृष्टीहीनांच्या क्षेत्रातील एक दर्जेदार साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्त्या म्हणून समाजाला परिचित होत्या. त्यांनी साहित्याची, कलेची साधना तर केलीच, पण सोबतीला दृष्टीहीन व्यक्तींच्या प्रशिक्षण आणि पुनर्वसनासाठी काम करणाऱ्या अनेक संस्था संघटनांमध्येही महत्त्वाची भूमिका बजावली. स्मिताताईंचे निधन 13 फेब्रुवारी 2020 रोजी झाले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अप्रकाशित साहित्याचे एकीकरण करून त्यांच्या भगिनी श्रीमती मीनाताई वेदक आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी प्रयत्न करून सदर पुस्तकांचे प्रकाशन घडवून आणले. हा प्रकाशन सोहळा दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 ते सायंकाळी 6 या वेळेत खारेगाव कळवा पश्चिम येथे सुप्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी दृष्टीहीनांच्या क्षेत्रातील अनेक संस्था संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, साहित्यिक, वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय अपंग कल्याण संस्था अमरावतीद्वारा आयोजित ब्रेल वाचन आणि संगीत गायन या स्पर्धा दिनांक 23, 24 आणि 25 फेब्रुवारी 2024 या दरम्यान अमरावती येथे संपन्न होत आहेत. यामध्ये पहिली ते सातवी या गटासाठी मराठी ब्रेल वाचन आणि संगीत गायन या स्पर्धा, तर आठवी ते 12वी आणि खुला गट या गटासाठी मराठी इंग्रजी ब्रेल वाचन आणि संगीत गायन या स्पर्धा घेण्यात येत आहेत. तसेच याच संस्थेकडून गेल्या 25 वर्षांपासून स्वर्गवासी ठोंबरे गुरुजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दृष्टीहीनांच्या क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिला जाणारा पुरस्कार यावर्षी दृष्टीहीन प्रवर्गातून राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र या संस्थेचे विद्यमान महासचिव श्रीयुत दत्तात्रेय पोपट जाधव यांना, तर दृष्टिवान प्रवर्गातून स्थानिक उद्योजक आणि the blind welfare association Amravati या संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत प्रवीण मालपाणी यांना वितरित करण्यात येईल. हा पुरस्कार वितरण सोहळा या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी संपन्न होईल. भारतीय अंधजन विकास आणि पुनर्वसन या संस्थेकडून दृष्टीहीन महिलांसाठी दिनांक 8 आणि 9 मार्च 2024 या दरम्यान धर्मादाय कॉटन हॉल अमरावती येथे 2 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये दृष्टीहीन महिलांच्या वैवाहिक आणि सामाजिक समस्या, बचत गट, गृह उद्योग आणि आरोग्य या विषयांवर व्याख्याने आयोजित करण्यात आली आहेत. या शिबिरात दृष्टीहीन महिला श्रीमती रीनाताई पाटील पुणे आणि उद्योजक श्रीयुत किशोर गोहिल मुंबई हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण या संस्थेमार्फत सर्व दिव्यांगांसाठी हडपसर पुणे येथे इलेक्ट्रिक मोटार प्रशिक्षण सुरू करण्यात आले आहे.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
भारतीय अंधजन विकास आणि पुनर्वसन या संस्थेकडून दिनांक 3 आणि 4 फेब्रुवारी 2024 या दरम्यान अग्रसेन भवन अमरावती येथे दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण 44 शालेय विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. यामध्ये रामराव सरप अहमदनगर प्रथम क्रमांक, इम्तियाज खान नागपूर द्वितीय क्रमांक, गणेश तामटकर अकोला तृतीय क्रमांक, वैशाली गोपनारायण मुंबई महिला खेळाडू उत्तेजनार्थ आणि सर्वात लहान खेळाडू म्हणून बिट्टू जामनकर इयत्ता चौथी स्वामी विवेकानंद अंध विद्यालय परतवाडा याला विशेष पारितोषिक प्रदान करण्यात आले. Cricket Association for the Blind India यांनी अंधपुरुष खेळाडूंसाठी आयोजित केलेल्या नागेश ट्रॉफी या स्पर्धेचे उपांत्यपूर्व, उपांत्य आणि अंतिम सामने दिनांक 28 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2024 या दरम्यान नागपूर येथे पार पडले. उपांत्यपूर्व सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी केंद्रीय मंत्री श्रीयुत नितीन गडकरी उपस्थित होते. या स्पर्धेत एकूण 28 क्रिकेट संघांनी आपला सहभाग नोंदवला. दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या संघांमध्ये या स्पर्धेचा अंतिम सामना रंगला.
भारतीय क्रिकेट संघाचे कर्णधार इलुरी अजय कुमार रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली खेळत असलेल्या आंध्र प्रदेशच्या संघाने प्रथम फलंदाजी स्वीकारून 20 षटकांत 249 धावा केल्या, तर 17 षटकांत 7 गडी राखून हे लक्ष्य यशस्वीपणे पूर्ण करत कर्नाटक संघाने आंध्र प्रदेशवर दणदणीत विजय मिळवला. All India Chess Federation of the Blind या मान्यताप्राप्त संस्थेकडून दृष्टीहीन बुद्धिबळ खेळाडूंसाठी घेतल्या जाणाऱ्या स्टेट, झोनल, नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलच्या टुर्नामेंट्समध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या खेळाडूंनी संस्थेने उपलब्ध करून दिलेला गुगल फॉर्म भरून आपले युनिक डिसॅबिलिटी सर्टिफिकेट अर्थात UDID त्यावर अपलोड करणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्याची अंतिम तारीख दिनांक 30 जून 2024 ही निश्चित करण्यात आली आहे. तर या होत्या फेब्रुवारी महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडी. साहित्य उत्सव परिवार निर्मित उत्सव वार्ता या बातमीपत्राबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आपल्याकडेही अशा काही बातम्या असतील तर साहित्य उत्सव परिवाराशी नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूयात पुढील महिन्यात नव्या बातमीपत्रासह. तोपर्यंत मी हर्षदा आपला निरोप घेते. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार साहित्य उत्सव परिवार.